हा जो शहाड ब्रिज आहे, या शहाड ब्रिजची वर्षानुवर्ष दुरावस्था आहे. या हा एकोणीसशे शहाऐंशी का सत्याऐंशीला बनलेला ब्रिज आहे. त्याच्यानंतर या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट होण्याचं गर- गरजेचं होतं. या ब्रिजच्या बाजूला एक पर्यायी रस्ता किंवा पर्यायी पूल तयार करणं गरजेचं होतं. परंतु हे जे शासन आहे हे झोपेचं सोंग काढतं. आज जर तुम्ही ब्रिजवर गेलात तर रोज अपघात होत आहेत, लोकांचे हातपाय तुटत आहेत, लोकांना लोक जखमी होत आहेत. हे प्रशासन बहुतेक एखाद दोन माणसं मरायची वाट बघतंय की काय असं आम्हाला वाटतंय. आज एवढे मोठे मोठे खड्डे झाल्यानंतर हा हायवे, हा नॅशनल हायवे, हा भारत सरकारचा रोड आहे. हा हायवे नंबर दोनशे बावीस होता, आता नॅशनल हायवे मध्ये त्याचा नंबर काहीतरी बदलला आहे. परंतु या रस्त्यावरती प्रचंड वाहतूक असताना शाळेच्या बसेस असतील, नागरिक असतील, व बाईक असतील, ट्रक, हे तासोन तास ट्रॉफिकमध्ये अडकलेले असतात. आणि याचं कारण या पु- हा अरुंद पूल आणि रस्त्यावरचे खड्डे. हे लोक टेंडर काढतात, पैसे कमवतात, भ्रष्टाचार करतात, यांचं भलं चाललंय एसीत बसून, पण तो रोज रस्त्यावर मरतोय, त्या नागरिकांसाठी कोण भांडणार, त्याला जबाबदार कोण आहे? यांना आम्ही पंधरा ऑक्टोबरपर्यंतची डेडलाईन दिली आहे. त्यांनी आम्हाला प- सांगितलं की पंधरा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण ब्रिजवरचं मटेरियल काढून तिथं नवीन हे करून आम्ही त्याला पूर्ण ओके करून देणार. जर पंधरा ऑक्टोबरपर्यंत यांनी ते काम केलं नाही तर पुढचं आंदोलन हे यांच्या कार्यालयामध्ये असेल आणि त्यावेळेला जे काय असेल त्याला हे प्रशासनिक अधिकारी जबाबदार असतील.